वाटते की सगळं सोडून जावं गावी, पण मग नंतर वाटते इथपर्यंत आपण आलो तर आता इतक्यात खचून नाही चालणार, कारण की आपल्या मागं आपला भाऊ पण आहे आणि माझ्या पप्पानं मला पाठवले शिक्षणासाठी, तर ते शिक्षण आता कंप्लीट केल्याशिवाय मी जाणारच नाही सर.
ही आरती, तिला आपली परिस्थिती सांगताना अक्षरशः भरून आलं होतं. सकाळी भेटल ते आणि रात्री एक टाइमचं जेवण करून आरती स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी झगडते.
मग मी त्यांना म्हणले 2 टायमाची लावली, मग एका टायमाचं हे वडापाव वगैरे खाते आणि वह्या पेनी घेते आणि एका टायमाची मग एका टायमाचं रात्री जेवण करते.
आरतीचे वडील आपल्या लेकीला प्रेरणा मिळावी म्हणून तिला अधूनमधून फोन करत असतात.
पप्पा मला आजही कॉल केल्यावर विचारतात, सांग भगतसिंगांचा मृत्यू कधी झालता, सांग राजीव गांधींचा जन्म कधी झालता. तर मग मला त्यांच्याकडून इन्स्पिरेशन भेटते की करायचं, मला हे करायचंच.
आरतीची वडिलांसोबत घट्ट बॉन्डिंग आहे, म्हणूनच ती वडिलांसोबत दिवसभर घडलेल्या गोष्टी शेअर करत असते.
जे काही दिवसभरात घडले ते मी रात्री पप्पाला सगळं सांगते. तर मग मी आज सर आज मला कोणता टॉपिक शिकवला तर मी रात्री पप्पाला सांगते. जर ते राज्यशास्त्राशी रिलेटेड असेल तर पप्पासोबत डिस्कस करते त्याच्यावर, पप्पा पण मला सांगतात. मग ते आमची बॉन्डिंग खूप चांगली आहे, तर मग त्यामुळे पप्पा पण खूप सपोर्ट करतात.
आरतीने दोन पैसे कमवण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र अडचणींनी तिची पाठ सोडली नाही.
4-5 ठिकाणी इंटरव्ह्यू पण देऊन आले जॉबसाठी, पण काही ठिकाणी माझं कॉलेजचा टाईम मॅनेज होईना चालला आहे आणि काही ठिकाणी माझं एज बसेना चालली, हीच प्रॉब्लेम यायली सर. नाहीतर मी जॉबसाठी पण ट्राय केलं होतं.
सोबतच्या मैत्रिणींना पाहून कधी मनात वेगळा विचार आला तरी घरची परिस्थिती आठवली की सगळं विसरायला होतं असं आरती सांगते.
मी माझ्या क्लासमधल्या काही मुलींना पाहते, काही म्हणजे आता काही हॉस्टेलमध्ये 11-11 मुली एक रूममध्ये राहू राहू ॲडजस्ट करतात. माझ्यासारख्याच बऱ्याच मुली आहेत की जे एका टायमाची मेस हे करतात.
संघर्षाशी दोन हात करणाऱ्या आरतीला इतर मुलींची देखील काळजी सतावते. शिक्षणाच्या माहेरघरात त्यांना आपुलकी मिळावी असं तिला मनोमन वाटतं.
अनेक मुली आहेत माझ्यासारख्या किंवा माझ्याहून पण वाईट परिस्थितीत असतील अनेक मुली. तर माझं म्हणणं आहे की त्यांना जेवणाची आणि राहण्याची सोय करून द्यावी, कारण की प्रत्येकाला पुण्याचा खर्च परवडत नाही. आणि म्हणजे एवढी आपण पुण्याला शिक्षणाचं माहेर म्हणतो, तर मग शिक्षणाच्या माहेरी भेटायच पाहिजे ना. म्हणजे मुलींना माहेरी कसं गेल्यावर आपुलकी प्रेम भेटतं.
जालन्याच्या योगेशची परिस्थिती देखील काही वेगळी नाही. नव्या गोष्टी शिकण्यासाठी त्याने पुणे गाठलं.
आईवडील शेती करतात आणि एक मनामध्ये उच्च शिक्षण घेण्याची पहिल्यापासून एक इच्छा होती, त्यामुळे मी पुण्याकडे धाव घेतली. आणि मला जसं की मी तिकडं BA करत होतो, पण BA सोबत मी आणि आणि काय गोष्टी करू शकतो, जसं मी पुण्यात येऊन जर्मनीची भाषा शिकलो इथं.
हा वैभव जालन्याच्या परतूरचा. दुष्काळामुळे घरची परिस्थिती नाजूक, त्यामुळे पुण्यात राहावं तरी कसं हा सवाल त्याला सतावतोय.
एकतर घरचे वडिलांची व्यवसाय जो आहे तो शेती आहे. मग शेतीमध्ये ह्या वर्षी जर आपण बघितलं तर अतिशय दुष्काळ परिस्थिती आहे. मग अशा दुष्काळ परिस्थितीमध्ये एकतर वेळेवर पाऊस पडला नाही, पाऊस पडला तर नंतर पडला, नंतर हाताला पीक आलेलं ते सुद्धा वाहून गेलं. अशी दुष्काळ परिस्थितीत अशा आम्ही शेतकऱ्यांच्या पोरांना या पुण्यामध्ये नेमकं राहणं आमचं आता कठीण झालेलं आहे.
खर्च भागवण्यासाठी वैभव पोटाला चिमटा काढून जगतोय.
मी तर याच्यावरती रूममध्ये राहतो. एका रूममध्ये आम्ही तब्बल जवळपास 4 ते 5 मुलं आहेत. अशा परिस्थितीमध्ये आम्ही राहतो. याचं राहण्याचं कारण काही तर ज्यावेळेस आम्ही जास्ती मुलं राहतो ते पैसे डिवाईड होतात आणि त्या डिवाईडमधून काहीतरी करता येईल म्हणून कमी पैशामध्ये आमचं राहणं होईल किंवा मेसचंसुद्धा आम्ही इकडून तिकडून काहीतरी करून ते भागवतो आहे. आणि मी सध्या पॉलिटिकल सायन्स थर्ड इयरला गरवारे कॉलेजमध्ये शिकतो आहे. आणि सांगायचं म्हटलं घरच्यांसोबत जेव्हा आम्ही पैसे मागतो तेव्हा पैसे मागतानासुद्धा आम्हाला अक्षरशः लाज वाटती की एवढे पैसे लागत आहेत किंवा हे आणि कधीपर्यंत करायचं ना, कारण की घरचेसुद्धा पोटाला चिमटा देऊन लेकरू त्यांचं शिकलं पाहिजे. पुण्यामध्ये ते सुद्धा पोटाला चिमटा देऊन कुठंतरी आम्हाला शिक्षणासाठी पाठवत आहे.
राज्यात अनेक ठिकाणी दुष्काळ पडल्याने त्याच्या झळा पुण्यात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना बसत आहे. जवळपास 300 विद्यार्थ्यांना आपल्या मूलभूत गरजा भागविण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत असल्याचं चित्र आहे. आणि अशाच विद्यार्थ्यांसाठी स्टुडंट हेल्पिंग हँडच्या माध्यमातून पुण्यातील काही युवकांनी पुढाकार घेतला आहे.
सध्या राज्यामध्ये सर्वात मोठा तीव्र पद्धतीचा दुष्काळ पडलेला आहे आणि दुष्काळाच्या ज्या झळा आहेत त्या पुण्यामध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना पोचतात. स्टुडंट हेल्पिंग हँडच्या माध्यमातून आम्ही सगळे विद्यार्थी एकत्र येऊन ह्या भागातले जे विद्यार्थी पुण्यात शिक्षणासाठी येतात त्यांच्या मूलभूत गरजा आणि शैक्षणिक गरजा मिळाव्यात यासाठी आम्ही काम करतो. सध्या ह्या विद्यार्थ्यांचा आम्ही काही डेटा कलेक्ट केलेला आहे. त्या डेटाची संख्या साधारण 500च्या वरती गेलेली आहे. ते विद्यार्थी ते काय शिक्षण घेत आहेत, कुठून आले आहेत, कुठल्या महाविद्यालय आहे, त्यांची शैक्षणिक प्रगती कशी आहे, ह्या सगळ्यांचा आम्ही डेटा कलेक्ट केला आणि आम्ही आपल्या माध्यमातून अनेक दानशूर लोकांना किंवा संस्थांना किंवा व्यक्तींना किंवा संबंधित प्रशासनाला सांगतो की ह्या विद्यार्थ्यांची दुष्काळामध्ये शैक्षणिक शुल्क माफ करा. दुसरी, त्या विद्यार्थ्यांना 2 वेळची जेवणाची भ्रांत आहे, त्यांना जेवणासाठी तुम्ही पुढाकार घ्या. तिसरी बाब त्यांना अशी सांगितली की ह्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा शुल्क जे आहे त्याही परीक्षा शुल्क तुम्ही यावर्षी माफ करा.
खरंच संघर्षाशी दोन हात करणाऱ्या या मुलांना गरज आहे ती आधाराची.